Morya Morya. So guys, आपण जस्ट आता आलेलो आहोत. आता सेकंड राऊंड चालू.
जोर से शोर कर, आसमां की ओर कर, मस्ती है लगती तू ध्यान दे इधर. जोर से शोर कर, आसमां की ओर कर, मस्ती है लगती तू ध्यान दे इधर. कंधे से मिलने दे कंधा. की है ना, ये बस्ती में मस्ती भरी है ना, अरे तारीफ जालिम की है ना, वो कहना वो कहना सब में है कहना, मैया यशोदा ने गोरा.
समजाच लय भारी. मुंबई फाल्कन योद्धा वर्सेस गोवा सर्फर्स. चला तर घेऊन टाक.
सो मित्रांनो, ही आता क्वार्टर फायनल सुरू आहे, ज्याच्यामध्ये आता 8 संघ आहे टोटल. विनर्समध्ये 4 निघतील आणि त्यानंतर 4मधून मग 2 आणि मग फायनलमध्ये फक्त एक टीम जाणार आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
Morya Morya.
आणि गोवा सर्फर्सचे कॅप्टन मोहित रमेश चौगुले, तुमचं पण स्वागत. पहिला तर दोघेही दमदार खेळला आतापर्यंत, पण पहिला तुला विचार, मोहित, काय वाटतं काय?
हा कुठे उभा आहे रे नक्की?
आताच्या राऊंडबद्दल I know की आम्ही थोड्या मायन्यूट सेकंड्समध्ये मागे राहिलो, बट I hope अजून गेम बाकी आहे.
हा असं बोलतो.
We lost the battle but not the war आणि आम्ही शुअरली कम बॅक करू या गोष्टींवर.
काय स्पिरिट आहे! Lost the battle but not the war. We love it. Thank you आणि wish you the best. Krishna, तू सांग, काय वाटतंय, काय म्हणजे इमोशन्स काय?
खूपच चांगले खेळले आहे मुंबई फॅल्कन्सचे प्लेयर्स, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. आणि स्ट्रॅटजीनुसारच खेळले, त्यामुळे रिझल्ट पण हा चांगलाच आहे.
रिझल्ट चांगला येईल असं. ही जी धगधग होते ना, ही धगधग मला माहिती आहे तुमच्या पण हृदयात होते. आणि मुंबई फाल्कन योद्धा 26.06 आणि गोवा सर्फर्स 26.87 सेकंड, म्हणजे मुंबई फाल्कन योद्धा थेट गेलेले आहेत सेमी फायनलच्या राऊंडमध्ये. जोरदार टाळ्या.
जोर से शोर कर, आसमां की ओर कर, मटकी है लटकी तू ध्यान दे इधर. जोर से शोर कर, आसमां की ओर कर, मटकी है लटकी तू ध्यान दे इधर. कंधे से मिलने दे कंधा.
तर मित्रांनो, सेकंड क्वार्टर फायनल झाली आणि आता ही थर्ड क्वार्टर फायनल सुरू आहे, जयपूर वर्सेस अलिबाग नाईट्स. सो ह्याच्यापैकी आता कोणती टीम नक्की जिंकू शकते हे तुम्ही आताच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगून ठेवा.
मित्रांनो, सेट व्हायला 90 सेकंद इथे दिले जातात.
पहिला थर लागलाय.
T minus 1 minute. T minus 50 seconds. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
So 10, 9, 8, 7, 6, 5, 3, 2, 1, let's go. Jai Sai.
हो.
जयपूर किंग्स का अलिबाग नाईट्स? दर सेकंड, दर मिली सेकंड आपल्याला काही क्षणात आता मिळणार आपला थर्ड सेमी फायनल्स. जाणून घेऊया किती सेकंदात कोणी हे पार पाडलं. नजर आपल्या स्क्रीनवर. जयपूर किंग्स 28.91 सेकंड आणि अलिबाग नाईट 21.81 सेकंड. म्हणजे अलिबाग नाईट गेले सेमी फायनल्स मध्ये. ऑल the best आणि thank you, thank you.
आमच्या अष्टविनायक गोविंदा पथकाची स्थापना ही 1976 साली झाली आहे.
चला स्वागत करूया आपल्या पहिल्या टीमचं मंचावर. Please welcome Delhi Eagle.
So मित्रांनो, आता ही चौथी क्वार्टर फायनल आहे आणि टीम आलेली आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला चौथी टीम मधून आता कळेल की सेमीफायनलमध्ये कोण जाणार आहे.
मस्ती भरी है ना, तालीम सालिम की है ना, ओ कहना ओ कहना सब
सेकंडपासून आलं. सो मित्रांनो, आता 3 क्वार्टर फायनल झालेले आहेत आणि आता हा चौथा क्वार्टर फायनल सुरू आहे, दिल्ली वर्सेस वाराणसी. आता आपल्याला समजेल की सेमीफायनलमध्ये चौथी टीम आता ही ह्यांच्यापैकी कोणती जाणार आहे. सो it started. थर लागायला सुरू झाले.
T minus 40 seconds.
Delhi versus Varanasi.
T minus 20 seconds.
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, let's go.
तर मित्रांनो, दिल्लीचे लागलेले आहेत सर्वात आधी 7 थर.
हो. सो मित्रांनो, दिल्लीचे सगळ्यात आधी 7 थर झालेले आहेत.
जा जा जा.
हां. सो मित्रांनो, इकडे दिल्ली is the winner. त्यांचे सगळ्यात आधी 7 थर लावून झालेले आहेत. मित्रांनो, बघू शकता की प्रचंड मेहनत घ्यावी लागते त्यांना या ठिकाणी. एवढ्या कमी वेळेमध्ये इतका पटापट थर लावणं हे काही सोपं काम नाहीये, साधं सोपं असं काम नाहीये, खूप मोठी गोष्ट आहे.
दिल्ली.
आणि उत्साह बघू शकता तुम्ही प्रेक्षकांमध्ये.
हा, दिखा. कोण फोन करतोय रे मला? हॅलो, अरे इकडं आलोय PRO गोविंदाला.
का वाराणसी महादेव असेंडर.
वरचे
सो सेमीफायनलमध्ये कोणती टीम एंटर करणार आहे, सो त्याचा हा रिझल्ट.
जोरात बोलला तर मला कळेल. या NSCI dome मध्ये आवाज होऊन जाऊ द्या. या दोन्हीपैकी एक टीम या मॅटला बोलणार गुड बाय आणि एक टीम जाणार पुढच्या राऊंड मध्ये. नजर तुमच्या स्क्रीनवर. Delhi Eagles 25.37 second आणि वाराणसी महादेव असेंडर्स 31.94 सेकंड. म्हणजे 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 दिल्ली ईगल्स आहे आपले चौथे सेमी फायनलिस्ट. तुम्हाला अभिनंदन.
So Delhi Eagles is the fourth semifinalist.
Playoff मध्ये कुठल्या चार टीम गेलेल्या आहेत? स्क्रीनवरती नजर आहे. नागपूर निंजाज 17.56 second, Mumbai Falcons Yodhas 26.06 second, Alibag Knights 21.88 second आणि दिल्ली ईगल्स 25.37 सेकंडनी प्ले ऑफ मध्ये पोहोचले आहेत.
So मित्रांनो, ह्या फायनलमध्ये गेलेल्या टीम आहेत Nagpur ninjas, Mumbai, अलिबाग आणि दिल्ली ईगल्स. ह्या 4 टीम सेमीफायनलमध्ये आहेत, प्ले ऑफमध्ये.
या चार टीम्स खेळणार आता नेक्स्ट राऊंड आणि त्याच्यानंतर आपल्याला आपला चॅम्पियन मिळणार आहे. PRO गोविंदा लीग सीझन 3 चा.
सो मित्रांनो, ह्या सेमीफायनलच्या टीम्स आहेत.
काय काय जर्नी झाली, काय सफर झाला बेस्ट. म्हणजे हा जो एक जश्न म्हणता येईल, गेल्या वर्षी एका दिवसाचा कार्यक्रम होता, यावेळी 3 दिवसात आपण त्याला स्प्रेड केलं. एक डिफरंट फॉर्मॅट, वेगवेगळे राऊंड आणले. पहिल्या दिवशी 3 राऊंड खेळलो. तर चला पाहूया राऊंड मध्ये कोण बाजी मारतंय. Let's start wild card entry round of Pro Govinda season 3 आणि मंचावर आता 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 स्वागत करूया पहिल्या टीमचं. नाशिकचे फॅन्स, आवाज होऊन जाऊ द्या, पुन्हा एकदा चान्स मिळतोय. ही एक golden opportunity, wild card entry मिळू शकते तुम्हाला. तुमच्या टीमला तुम्ही असा जर का साथ दिला तर. तर आता खणखण आवाजात स्वागत करूया या मंचावर. वाईल्ड कार्ड राऊंड 1 मध्ये पहिली टीम येत आहे. फास्टेस्ट कोण सात मध्ये पाहूया नाशिक रेंजर्स.